तो कोण बोंडे का फिंडे, तो कोण बोंडे का फिंडे, तो दरोडेखोर गुंड, तो दरोडेखोर गुंड अटल, तो मारामाऱ्या करणारा संजय गायकवाडाचा, त्यांच्या अवकाती काय, यांची लायकी काय? यांनी आपल्या अवकातीत राहावं, आम्हाला जास्त बोलायला लावू नये.
काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
संजय गायकवाडचा अनिल बोंडेचा संजय गायकवाडचा अनिल बोंडेचा संजय गायकवाडचा
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हो.
अरे गद्दार संजय गायकवाडचा, वाचाळ वीराचा, हरामखोर संजय गायकवाडचा. राहुल गांधी आगे बढ़ो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा.
तुम्हारे साथ है.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनेलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने जे वाचाळ वीर आहेत, संजय गायकवाड असतील, अनिल बोंडे असतील, तरविंदर सिंग असतील, या लोकांच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन महाविकास आघाडीनं धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे छेडलेलं आहे. आज आपल्या समोर हे राज्याचे सचिव चव्हाण साहेब आणि काँग्रेसचे प्रवक्ता हनुमंतजी पवार साहेब आहेत. काय नेमकं केलंय आपण त्यांना विचारूया आणि नेमकं त्यांची भूमिका काय या विषयावर आपण विचारूया. चव्हाण साहेब, काय म्हणाल तुम्ही?
ज्या पद्धतीनं भाजप आणि महायुतीचे काही नेते आदरणीय खासदार राहुलजी गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून एक प्रकारे आज द्वेषाचा एक संदेश यांनी या माध्यमातून दिला. आम्हाला आज प्रश्न पडतोय, राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज झोपलेत की काय? काय चाललंय आज? लोकप्रतिनिधी जर असं वक्तव्य आणि असं वागत असतील तर जनता यांना धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. नुकत्याच लोकसभेमध्ये त्यांच्यामध्ये काहीतरी बदल होईल असं अपेक्षित होतं, पण तसं होताना दिसत नाही. आमचे नेते आदरणीय राहुलजींनी एकतेचा संदेश दिला, नफरत छोडो भारत जोडो. सर्वांना एकत्र घेऊन ते आज चालतायत. तेच यांना कुठंतरी ते विचार रुचत नसतील, त्यामुळं असे बेताल वक्तव्य करून. पण आम्ही सांगू इच्छितो, काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता जशास तसं उत्तर दिल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये स्वस्थ बसणार नाही.
चव्हाण साहेब, हे पवार साहेब, तुम्ही अवघा महाराष्ट्र फिरता आणि दिल्लीपर्यंत सुद्धा तुम्ही काँग्रेसची भूमिका प्रखर मांडता, विविध चॅनेलच्या माध्यमातून असू द्या किंवा प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला काम असू द्या. तुम्ही काय सांगाल या विषयावर की असं वातावरण पूर्वी नव्हतं? इंदिरा गांधीची हालत जशा पद्धतीनं झाली तशा पद्धतीनं राहुलजी तुमची हालत करू, तुमची जीभ छाटू, जीभ छाटणाऱ्या माणसाला 11 लाख रुपये देऊ, त्याच्यात दम नाही का? असे प्रश्न विविध प्रकारे विचारले गेले. तुम्ही काय सांगाल याच्यावर?
तर ह्या भारतीय जनता पक्षाची लोक ही नथुराम गोडसेची अवलादी आहेत. त्यांना हिंसा, खून करणं, मारामाऱ्या करणं, गुंडगिरी करणं, अमित शहा गृहमंत्री असो की देवेंद्र फडणवीस असो, यांनी गुंडगिरीशिवाय काय केले? धमकावायचं लोकांना, आमिषाला बळी पाडायचं, फोडाफोडी करायची, हिंसा करायची, दंगली करायची. यांनी शेतकऱ्यांवर लाठ्या चालवलेल्या आहेत, त्यांनी विद्यार्थ्यांवर गोळीबार केलेला आहे, दलितांवर गोळीबार केलेला आहे, यांनी मराठा माता भगिनींवर यांनी अंतरावली सराटीमध्ये आमच्या लाठ्या चालवलेल्या आहेत. ही दरोडेखोर आहेत, गुंड आहेत. त्यांचा सामना जसा महात्मा गांधींनी केला तसाच आम्हीही करू. राहुलजी आमचे नेते आहेत. काँग्रेस पक्षाची शान असलेले राहुलजी गांधी, या देशाच्या लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणजे विरोधी पक्षनेता, 100 खासदार असलेल्या राहुलजींना जर हे जीवे मारायची धमकी देत आहेत तर काँग्रेस पक्ष जसा महात्मा गांधीजींचा आहे तसाच तो सुभाषचंद्र बोसांचा आहे. यांनी राहुलजींच्या केसाला धक्का लागून बघावा, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जगणं मुश्किल होईल इतकी काँग्रेसची कार्यकर्ते आज आक्रमक आहेत. काँग्रेसचा कार्यकर्ता शांत आहे. काँग्रेसची संस्कृती आहे, गांधीजीची संस्कृती आहे, अहिंसेची आम्ही पुजारी आहोत. पण याचा अर्थ असा नाही की आमच्या नेत्याला जीवे मारण्यापर्यंत कोणाची मजल जात असेल. तो कोण बोंडे का फिंडे, तो दरोडेखोर गुंड अटल, तो मारामाऱ्या करणारा संजय गायकवाडाचा, यांच्या अवकाती काय, यांची लायकी काय? त्यांनी आपल्या अवकातीत राहावं, आम्हाला जास्त बोलायला लावू नये. नाहीतर काँग्रेसनं नथुराम गोडसेचा विचारांच्या लोकांची जी गत केली ती आम्ही यांची करू.
एवढे वाचाळ वीर आणि वातड भाषेमध्ये बोलले तरी सुद्धा नरेंद्र मोदी गप आहेत, महाराष्ट्राचे देशाचे गृहमंत्री अमित शहा गप्प आहेत, यांचा पाठिंबा या लोकांना आहे काय?
अहो, हे गुंडच आहेत. यांनीच सांगितलेलं आहे. नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळातला मंत्री बोलतो, एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळातला आमदार त्यांच्या सोबतचा माणूस बोलतो. हे भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे अजित पवारांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. विधानसभेला पराभव त्यांना दिसतोय, त्यामुळे हे घाबरलेली माणसं आक्रमक आहे असं आव्हान आणत असतात, आरडाओरडा करत असतात. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, हे जाणार आहे.
चव्हाण साहेब, धाराशिव शहरामध्ये पुढची भूमिका काय असणार आहे? हे माजी अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष पडवळ साहेब, काय भूमिका असणार आहे तुमची? काय भूमिका?
येणाऱ्या काळात अशा प्रवृत्तीच्या लोकांना ठेचून काढण्यासाठी तीव्र स्वरूपात, उग्र स्वरूपात वाटेल त्या परिस्थितीत एक वेळ जेलला जायची तयारी ठेवू, पण अशा लोकांना धडा शिकवू.
या पुढचं आंदोलन काय राहील तुमचं? काय राहील पवार साहेब?
तीव्र या पुढं याच्यावर जर केंद्र सरकार आणि राज्य सरकारने याच्यावरती उचित ती पावले नाही उचलली, काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता आक्रमकपणे रस्त्यावर उतरून एकाही मंत्र्याला आम्ही फिरू देणार नाही, हे आज आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तर हे आहे चव्हाण साहेब आणि हनुमंतजी पवार आहेत, माजी अध्यक्ष, तालुका अध्यक्ष पडवळ साहेब आहेत, की यापुढे जर याच्यावर योग्य ती कारवाई नाही झाली, या वाचाळवीरावर योग्य ती कारवाई जर नाही झाली तर जशास तसं उत्तर धाराशिवामधून दिलं जाईल, अशा पद्धतीचं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रखर वक्तव्य केलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काँग्रेस पक्ष जशास तसं उत्तर कशा पद्धतीने देते ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel, या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबाद.
आज धाराशिवमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी या ठिकाणी अनिल बोंडे तसंच बेताल वक्तव्य संजय गायकवाड आणि पंजाबचा तन्वर सिंग यांनी राहुल गांधींची हालत त्यांच्या आजीसारखी करू, म्हणजे इंदिरा गांधीसारखी करू अशी धमकी या ठिकाणी दिलेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं. आणि या ठिकाणी जिल्हाभरातून सर्व तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आम्हाला या ठिकाणी शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसचाही या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या जे काही अनिल बोंडे, संजय गायकवाड आणि तन्वर सिंग यांचा मी जाहीरपणे निषेध तर केलेलाच आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधींच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करू, एवढे या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या बाबतीत बोलत आहोत.
आज काय आंदोलन केलंय आपण?
आज आम्हाला या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आज धाराशिवमध्ये
कायमच भाजपचे लोक, कारण ते सगळ्या स्तरावर फेल झालेले आहेत. शेतकऱ्याचे प्रश्न असो, युवकांचे असो, महिलांची सुरक्षा असो, सबंध भारत देशात आपण बघितलं की सगळ्या क्षेत्रात फेल झाल्यामुळं ते मुद्दामहून असं वक्तव्य करतात आणि सगळ्यांचं लक्ष तिकडं वेधून घेतात. कारण ग्रामीण भागात किंवा शहरा भागात इतक्या अडंत अडचणी आहेत, त्या अडचणी सॉल्व्ह न करता संजय गायकवाड असू द्या किंवा अनिल बोंडे, तुम्ही बघा प्रत्येक 15 दिवसाने हे असं वक्तव्य करायचं आणि मूळ प्रश्नापासून बगल मारायचा प्रयत्न करतायत. करून जनता अतिशय हुशार झालेली आहे. आपण लोकसभेला बघितलं तसंच विधानसभेला बघा, संबंध देशात इंडिया आघाडी असो किंवा महाविकास आघाडी, सर्व स्तरावर सगळीकडनं सपोर्ट मिळत आहे. त्याच्यामुळंच हे जाणून बुजून हे प्रत्येक 15 दिवसाला प्रत्येक नेत्याच्या, राहुल गांधी असू द्या किंवा कुणावर कायम ते, आणि राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेला अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. लोकसभेचा आपण बघतोय, पण येणाऱ्या काळात आता महिना 2 महिन्यात इलेक्शन लागलेत, म्हणून हे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न. पण जनता हुशार झालेली आहे, जनता ह्यांचा हा डाव हलवून पाडणार आणि येणाऱ्या प्रत्येक क्षेत्रात ही इंडिया आघाडी, महाविकास आघाडीच इथं सत्तेत येणार. धन्यवाद.
खासदार राहुल गांधी यांच्या जीविताला धोका निर्माण करणाऱ्या कारवाई करण्याबाबत एक आम्ही
हो सर, मोबाईल.
भाजपा नेता तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधींची अवस्था त्यांच्या आजी इंदिरा गांधीसारखी करू, तसेच या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या गावगुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीभ छाटणाऱ्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस, तर भाजपचा राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधीच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे अवैधानिक आणि बेताल वक्तव्य या ठिकाणी राहुल गांधींच्या बाबतीत केलेले आहे. येणाऱ्या काळात जर या लोकांना जर यांच्या गुन्हे नाही दाखल झाले तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, हे निवेदन आम्ही तुम्हाला देतो.